नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि आज आ, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत, स्वामी तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो असं आपण स्वामीचरणी प्रार्थना करूयात आणि आजच्या नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर पितृपंधरवडा आणि पितृपंधरवड्यामध्ये केले जाणारे श्राद्ध, तर याच्यामध्ये आपण कोणते कोणते पदार्थ करायचे आहेत. तर मी पितृपक्ष, पितृपंधरवडा, श्राद्ध, वेगवेगळ्या तिथी, उपाय याच्यावरती भरपूर व्हिडिओ बनवले. तर त्याच्यामध्ये मला अशा कमेंट आल्या की ताई तुम्ही सर्व सांगताय, मात्र ह्या पितृपक्षाचं आपण श्राद्ध करतो, पितरांसाठी जे जेवण करतो त्याच्यामध्ये काय काय असावं, कोणते आवडीचे पदार्थ करायचे आणि कोणते पदार्थ कंपल्सरी आहे, तर याविषयी व्हिडिओ अवश्य शेअर करा. तर मी सर्व पितृ अमावस्येला, म्हणजे आपलं कोणत्याही तिथीचं श्राद्ध जरी सुटून गेलं असेल तर सर्व पितृ अमावस्येला आपण हे सुटून गेलेलं श्राद्ध किंवा आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, पितृ आपल्यावरती खुश होण्यासाठी, आपल्या पिढ्याने पिढ्यांची दरिद्रता नष्ट होण्यासाठी आपण सर्व पितृ अमावस्येला देखील हे असं प्रकारचं ताट नैवेद्य बनवू शकतो आपल्या पितरांसाठी. यथाशक्ती आपण एखादे पुरुष आणि स्त्रीला जेवू घालू शकतो, कावळ्यांना घास देऊ शकतो आणि आपले जे वर्षभरासाठी आपण हे जे उपाय आपल्या केल्या केले जातात ते फलद्रूप होतात. वर्षभरासाठी आपल्याला कसलाही प्रकारचा त्रास होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर पितृपंधरवडा सुरुवात झालेला आहे सतरा सप्टेंबरपासून. आपण पाहिलं की सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी झाल्यानंतर पहिल्या दिवशी पौर्णिमा श्राद्ध आलेलं आहे. तेव्हापासून आपल्या वेगवेगळ्या तिथीनुसार आपण वेगवेगळे श्राद्ध केलेले आहेत. प्रथम, द्वितीय, नवमी आता आलेले आहे. सर्व पितृश्राद्धाचे अगदी काही दिवस शिल्लक आहे आणि आपण जे श्राद्ध करतो तर त्याची विशिष्ट पद्धत असते. तर्पण विधी असतात, पूजाविधी असतात आणि विशिष्ट जेवणाचे पदार्थ पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी आपण बनवतो. तर हे कोणते, तर तुमच्या आग्रहाखातर मी हा व्हिडिओ करत आहे की तुम्ही नक्की पहा की सर्व पितृ अमावस्येला देखील आपण सर्व आपल्या पितरांसाठी राहून गेलेले असेल किंवा आपल्या दुसऱ्या घरी जरी पितृ होत असेल तरी आपण यातले पदार्थ बनवून आपल्या पितरांना खुश करू शकतो. जी पितृदोष असतील, आपल्या पत्रिकेत काही दोष असतील तर ते देखील यामुळे दूर होतात. तर हे ताट आपण कसं करायचं आहे तर हे आपण आता पाहूयात. तर पितृपक्षाच्या ताटात कोणते कोणते पदार्थ असावेत असे मला भरपूर प्रश्न आले, तर त्याच्यावरती हा व्हिडिओ बनवते. तर पितृपक्षातील पितराच्या आत्म्यांसाठी आपण दानधर्म करतो आणि पंधरा दिवस आपण पितरांचे आशीर्वाद घेण्यासाठी वेगवेगळे विधी करतो, उपाय करतो. तर श्राद्धविधीत आपल्या गोत्रातील ज्ञात अज्ञात म्हणजे आपल्याला माहीत आहे नाही माहीत आहे या लोकांसाठी, या पितरांसाठी आपण अवश्य पिंडपूजन केले पाहिजे. पूर्वजांची श्राद्ध तिथी असते, मात्र काही कारणास्तव आपल्या श्राद्ध तिथी निघून गेले असेल तर आपण हे सर्व पितृ अमावस्येला देखील केले जातात. तर पितरांच्या संतुष्टीसाठी आपण काही आठवणीत असलेले काही पदार्थ करतो. त्याचबरोबर आपल्या ज्या पितर आपल्याला माहिती आहे, त्यांच्या सवयी, आवड निवड माहिती आहे, त्यांच्या आवडीनुसार देखील आपण काही पदार्थ करत असतो. तर साधारणतः प्रत्येक थाळीमध्ये पितृपक्षाचं आपण जे श्राद्ध करतो त्याच्यामध्ये काय काय असावं, तर चणा डाळ वडे, काही म्हणजे प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते. उडीद वडे अतिशय महत्त्वाचे आहेत. आळूची वडी असते ती खूप महत्त्वाची आहे. भजी असतात, कांदा भजी, पाटवडी खूप महत्त्वाची असते. तांदळाची खीर, कढी पण खूप महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे साधा भात, वरण, कुरडई, पापड. त्याचबरोबर भाज्यांमध्ये काय असावं तर मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी, गवारीची भाजी, भेंडीची भाजी, कारल्याची भाजी, ह्या अशा गोष्टी आहेत की ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. मात्र पितृपक्षामध्ये थाळीमध्ये कढी, तांदळाची खीर यांचे विशेष महत्त्व आहे. म्हणजे आपल्याला काही जरी करता नाही आलं तर उडीद वडे, कढी, तांदळाची खीर, पोळी, भात, वरण या गोष्टी अवश्य असायलाच हव्या. आता काही वेळेस असं होतं की आपण काही कारणास्तव सगळ्या भाज्या करू शकत नाही किंवा मग आपल्या इथं उपलब्ध नसतील, तर आपण ह्या ज्या चार ते पाच गोष्टी आहेत या अपश अवश्य आपल्या या ताटामध्ये असायला पाहिजे. तर त्या कोणत्या, तर दह्याची कढी, तांदळाची खीर, वरण भात, त्याच्यानंतर आळूवडी, उडीद वडे, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप म्हणजे महत्त्वाच्या आहेत. या जरी केल्या आणि आपल्या पितरांना जे आवडते ते आवडीचे पदार्थ जरी आपण केले तरी आपले पितर खुश होतात. तर पितरांचे ताट कसे वाढायचे आहेत त्याच्या त्याचा देखील आपण पाहणार आहोत. मात्र आपण हे चौदा ते पंधरा पदार्थ मी वर सांगितले ते आपल्या ताटामध्ये अवश्य असावेत आणि त्यातल्या त्यात ते पाच ते सहा पदार्थ मी जे सांगितले ते असणं खूपच महत्त्वाचं आहे. कारण हे सर्व प्रकारच्या भाज्या वगैरे काही विशिष्ट ठिकाणी अवेलेबल असतीलच असं नाही, तर ह्या गोष्टींची आपण आवश्यक काळजी घ्यायची आहे. साधारण पंधरा पदार्थ आहेत. मी प परत एकदा सांगते. डाळ म्हणजे डाळीच्या पिठाची आपली भजी, उडीद डाळ वडे, आळ आळूवडी, कांदा भजी, पाटवडी, तांदळाची खीर, कढी, दूध भात, त्याच्यानंतर वरण भात, कुरडई, पापड, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी, गवारीची भाजी, भेंडीची भाजी, कारल्याची भाजी, अशा प्रकारे हे पंधरा पदार्थ आपल्या ताटामध्ये असावेत. आणि त्यातल्या त्यात अतिशय महत्त्वाचे पदार्थ म्हणजे दह्याची कढी, तांदळाची खीर, आळूवडी, उडीद वडे, त्याच्यानंतर आपल्याला जर शक्य असेल तर पाटवडी देखील करू शकतो. तर असे हे पाच सहा पदार्थ देखील आपण करून आपले पितर खुश होतात. तर ताट वाढताना काय काळजी घ्यायची आहे, तर पितरांसाठी ताट वाढताना सर्व पदार्थ उलट क्रमाने वाढायचे आहेत. म्हणजे आपण नेहमी कसं करतो, उजवीकडून आपण पदार्थ वाढतो, तर तसं न करता आपण या ताट डावीकडून वाढायचं आहे. ताटात मीठ, लिंबू सर्वात शेवटी वाढायचं असतं. आणि म्हणजे आपण उजवीकडून वाढताना काय वाढतो, तर ज्या रस्सा भाज्या असतात त्या प्रथम वाढतो, त्याच्यानंतर कोरडं डाव्या बाजूला वाढतो. तर आपण काय करायचं आहे, तर आपण सर्वप्रथम डावीकडचं वाढायचं मग उजवीकडचं वाढायचं आहे. तर सर्व भाज्या एका बाजूला, चटण्या दुसऱ्या बाजूला ठेवायच्या आहेत. ताटाच्या मधोमध आपण वरण भात ठेवायचा आहे. मध्यभागी खीर आणि कढीची वाटी ठेवायची आहे. कोथिंबीर किंवा भातावर वरण वाढताना त्याचा ओघळ इतर पदार्थ पदार्थावरती पडू द्यायचा नाही. म्हणजे प्रत्येक पदार्थाचं एक विशिष्ट वैशिष्ट्य, त्याची प्रत्येकाची ओळख वेगळीच दिसली पाहिजे. त्याच्यात काहीही कोणतीही गोष्ट मिक्स झाली पाहिजे नाही. पित पितर पुरणपोळीने तृप्त होतात. आता प्रत्येक ठिकाणी पुरणपोळी करण्याची पद्धत नसते. खीर केली तरी अतिशय महत्त्वाची असते, खीर ती केली तरी चालते. मात्र जर आपल्याला शक्य असेल तर आपण पुरणपोळी देखील करू शकतो. पुरणाच्या वासाने पितर तृप्त होतात आणि अनेक सत्व असल्यामुळे पुरणपोळी त्यांना आवडते. तर पुढची गोष्ट आहे की पितृपक्षांच्या थाळीमध्ये वरण भात हमखास अस असतो, कारण सर्व पितरांना वरण भात आवडतो. आपल्याला साधारण मनुष्य माणसांमध्ये देखील आहे की वरण भात सर्वांना आवडतो. पितृपक्षाच्या थाळीमध्ये वरण भात, पुरीसोबत भेंडी किंवा गवार बटाट्याची भाजी आपण अवश्य कोणतीही एक भाजी ठेवू शकतो. तर अशा प्रकारे आपण हे जे पितृपक्षातलं ताट आहे त्याच्यामध्ये पंधरा पदार्थ, त्यातल्या त्यात आवश्यक सहा पाच ते सहा पदार्थ असणे गरजेचे आहे. पितरांच्या आवडीनुसार वेगवेगळे पदार्थ देखील आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. आणि अशा प्रकारे आपण हे सर्व पितृ अमावस्येला असं ताट बनवून नैवेद्य करू शकतो. आपले जरी हे तिथी श्राद्ध नसतील घरामध्ये तरी आपण एक हे ताट बनवून आपले ज्या आधीच्या पिढ्या आहेत, ज्ञान ज्ञात अज्ञात म्हणजे आपल्याला माहीत आहे माहीत नसलेल्या पितरांसाठी केलं तरी आपल्या जन्माभरची सात पिढ्यांची आपली दरिद्रता निघून जाते, सर्व दोष निघून जातात आणि आपलं घरामध्ये सुख शांती समृद्धी भरभराट येते. तर नव अवश्य आपण अशा प्रकारचे पदार्थ बनवून हे ताट असे वाढावे. तर आजचे व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.